आपलं क्षेत्र इतकं अनिश्चित क्षेत्र आहे, ह्याच्यामध्ये 2-3 महिने जरी तुम्ही या क्षेत्रापासून दूर राहिलात तरी पुन्हा ती धावती गाडी पकडणं फार अवघड असतं. इथे पटकन विसरतात माणसं. आणि मी तर चक्क 9 महिने या संपूर्ण क्षेत्रापासून लांब होतो, पूर्ण स्वतःला आयसोलेट करून घेतलेलं होतं. पण सुदैव माझंच की परमेश्वराने आमच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकाला असं पाठवलं माझ्याकडे की मे महिन्यामध्ये हे स्क्रिप्ट घेऊन आले, जेव्हा बॉम्बे हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट होतो तेव्हा. आणि ते स्क्रिप्ट वाचलं मी तिथेच माझी ट्रीटमेंट चालू असताना. आणि म्हटलं की मी आत्ता नाही करू शकत हे नाटक, मला बरं व्हायलाच जवळजवळ ऑगस्ट उजाडेल, त्याच्यानंतर थोडीशी शारीरिक जी हानी झालेली आहे ती संपूर्ण परत पूर्वीसारखं व्हायलाही थोडा वेळ जाईल, तितकं झटकन होत नाही. तेव्हा त्यांनी मला जो विश्वास दिला आहे त्यासाठी मी आयुष्यभर त्यांचा ऋणी राहीन. म्हणजे राजेश गोविंद चव्हाण आणि सुभाष रेडेकर ते म्हणाले आम्ही किती थांबायला तयार आहोत, फक्त आम्हाला आश्वासन दे की जेव्हा बरा होशील तेव्हा हे नाटक करायला तू तयार होशील. म्हटलं मी देतो तुम्हाला गॅरंटी. आणि ते थांबले चक्क आणि 29 सप्टेंबरला नाटक आलं आणि माझी रिहर्सल सुरू झाली 12 सप्टेंबरला.
अरे बापरे!
बरं, माझी कंडिशन अशी होती की मला बघून भीती वाटायची सगळ्यांना, हे कोणी बोलले नाहीत पण प्रत्येकाच्या मनामध्ये होतं की खरंच कसं होणार आहे, 29ला हा माणूस रंगमंचावर कसा काय 3 अंकी नाटकाचं 3.5 तासाचं नाटक कसं करणार. कारण मी एकही दिवस तालमीत दुसरा अंक नाही केला, एक अंक करून मी निघून जायचो. आज पहिला अंक बसवायचा, राजेश मला मुवमेंट सांगायचा. बरं, त्याला सुद्धा इतक्या रिस्ट्रिक्शन्स होत्या माझ्या तब्येतीमुळं की मुवमेंटच तो काय बसवायचा हा प्रश्न होता. आणि पहिल्यांदा म्हणजे 27 तारखेला जेव्हा पहिल्या रंगीत तालमीत पहिल्यांदा तिन्ही अंक पूर्ण केले तेव्हा शिवजानी तिसरा अंक संपल्यावर मला मिठी मारली आणि मला म्हणाले, शरद तू लक्षात येते का, तू आज तिन्ही अंक सलग केलेस. म्हटलं अरे यार, ही रंगभूमी रंगदेवता आहे ना, ते प्रसन्न होते, तुम्ही फक्त जिद्दीने उभं राहायला पाहिजे बस. आणि मग सुरू झालं आणि मग धनाधन माझी काय रिकव्हरी झाली आहे. 2 महिन्यात झाली नाही एवढी, त्या 10 प्रयोगात झाली आणि 12.
वा वा,
आत्ताच आमचे अशोक मुळे त्यांनी एक छान हे कॅप्शन दिली आमच्या नाटकाला, की आम्ही काहीतरी छापू की शरद तुझं काम बघून परमेश्वरा माझ्या आयुष्यातलं एक वर्ष त्याला दे.
क्या बात है.
आणि हे लाखो प्रेक्षक बोलतात असं, हे इतकं प्रेम म्हणजे काय, मला खरंच सांगतो की परमेश्वराची हिंमतच होणार नाही, असं कसं घेऊन जाईल ना तो. इतकी लोक प्रेम करतात, लाखो रसिक प्रेम करतात. मी या तुमच्या या हास्य जत्राच्या माध्यमातून सगळ्या तमाम रसिकांचे खूप आभार मानतो आणि त्यांच्या ऋणातच राहणं मला आवडेल.